सोलापूर जिल्हा वाहतूक शाखेच्या पथकानं करमाळा तालुक्यातील मौजे सुगाव इथं दारूच्या हातभट्टीवर छापा टाकून एक लाख एक हजारांचा मुद्देमाल जप्त केला.
पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्या आदेशान्वये करमाळा उपविभागातील अवैध दारूबाबत विशेष मोहिमेअंतर्गत जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक Kamalakar Patil, P S I Bajrang Badiwale, P S I Sukhdev Gode, police head constable Prashant Survase, police head constable Tanaji Mudgal तसंच ग्रामीण पोलीस मुख्यालयाचे पोलीस नाईक शशिकांत आलेकर, करमाळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित शिंदे, सहाय्यक फौजदार मारुती रणदिवे, पोलीस नाईक प्रशांत गायकवाड यांनी करमाळा तालुक्यातील मौजे सुगाव पश्चिम खंडोबा मंदिराजवळ हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून हातभट्टी दारू, गुळ मिश्रित रसायन असा मुद्देमाल जप्त करून तिथंच नष्ट केला. त्याचप्रमाणे एका लहान खड्ड्यात मॅकडॉल नंबर वन व्हिस्कीच्या एकशे ऐंशी मिलीलिटरच्या चौदा काचेच्या बॉटल्स, टँगो पंच कंपनीचे एकशे ऐंशी मिलीलिटर सहा काचेच्या बॉटल्स, देशी दारू संत्रा कंपनीच्या एकशे ऐंशी मिलीलिटर आठ काचेच्या बॉटल्स असा एकूण तीन हजार ऐंशी रुपये किमतीचा देशी विदेशी दारूचा साठा जप्त केला. या मिळून आलेल्या मालाचा पंचासमक्ष पी एस आय बजरंग बाडीवाले यांनी पंचनामा करून दारूच्या बॉटल्स जप्त केल्या. अशा प्रकारे मीरा तुकाराम काळे वय पस्तीस आणि मंगल चंद्रकांत काळे वय चाळीस यांच्या ताब्यातून एक लाख एक हजार तीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कारवाई सुरू असताना दोन्ही महिला आरोपी फरार झाल्या. त्यांच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला.